शेतकरी खाद्य संस्कृतीचे थेट शेतातून दर्शन घडवणारे एकमेव चॅनल गावाकडची चूल.
नमस्कार मंडळी, हे बघा आमचं हे घेवड्याचं शेत आहे. याच्यामध्ये बघा कृत्रिम पाऊस पाडायचा चाललाय. म्हणजे काय आहे, हे जागोजाग तीन तीन सरीच्या अंतरावरती बघा आपण रेन पाईपा टाकलेले आहे. रेन पाईप हो, रेन पाईप म्हणजे काय तर तुषार उडणारे. ही बघा तुम्हाला दिसतंय हे असं पाणी उडतंय आहे का, हे पाणी उडतंय असं. आणि संपूर्ण शेतामध्ये एकाच वेळेला बघा हे सगळं पाणी उडतंय. त्याने होतं काय तर एकदम भुसभुशीत असं हे रान राहतं आणि शिवाय याला पाण्याचं योग्य प्रकारे नियोजन होतं. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगण्यासारखी एक गोष्ट याच्यामध्ये आहे, म्हणजे ह्या घेवड्याला बघा कुठलंही आपण औषध वापरलेलं नाही, नाही म्हणजे नाही, केवळ आणि केवळ देशी गाईच्या शेण गोमूत्रापासून आपण हा पावटा म्हणजे हा घेवडा, काही ठिकाणी पावटा पण म्हटलं जातं, हा वाढवलेला आहे. बघा शेंगा कशा भरलेल्या आहेत ह्या, आणि चवीला ह्या अतिशय उत्तम लागणार आहेत बरं का. अजून भरलेल्या नाही आहेत, एक आठ पंधरा दिवस याला दम आहे. पण या जर शेंगा तुम्हाला खायच्या असतील तर आम्हाला तुम्ही comment करा, मागवून घ्या, तुम्हाला घरपोच आपण यातल्या शेंगा घेवड्याच्या या पाठवू शकतो. हे बघा कसं भरलेलं आहे नाही का, आणि हे पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीनं आपण वाढवलेलं असल्यामुळं ना याची चव एक उत्तम होणार आहे. अतिशय चांगला असा हा घेवडा आपण केलेला आहे. हे बघा काय काय ठिकाणी हे काढणीला सुद्धा आलेलं आहे. पाऊस म्हणजे रेन पाईप लावलेला असल्यामुळे बघा ह्याच्यामध्ये सिंचनाची ही आपण अशी व्यवस्था केलेली आहे. येतोय का पाण्याचा आवाज पावसाचा? हो हा, हे बघा हा घेवडा काय काय ठिकाणी बघा घेवडा असतोय वाकडा तिरका. त्याचं काय आहे, माणसाच्या स्वभावासारखंच आहे हो. काय कुत्र्याचं शेपूट म्हणतात का नाही, कुठं नळीत घातलं तरी ते वाकडं ते वाकडंच, तसा सुद्धा असा हा घेवडा असतोय बघा. माणसाचं आणि निसर्गाचं काय सारखंच हो. हे बघा काय काय ठिकाणी अशा ह्या जून झालेल्या ह्या शेंगा, हा तोडून पाहूया का आपण एखादी. हे बघा नाही का भरलेलं आहे, काय काय ठिकाणी भरलेल्या शेंगा आहेत. तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि या घेवड्याच्या शेताबद्दल नक्की comment करा.